मित्रांनो, 4 दिवसापूर्वी 26/11 दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड तहव्वुर हुसेन राणा याला अमेरिकेमधून भारतामध्ये डिपोर्ट करण्यात आलेलं आहे. अमेरिकेने याचं प्रत्यर्पण भारतामध्ये केलेलं आहे आणि ही भारत सरकारसाठी खूप मोठी अचिव्हमेंट आहे. आपल्या ज्या एजन्सी आहेत त्यामध्ये रॉ असेल, NIA असेल आणि खास करून NSA, जे आपले नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर अजित कुमार डोवाल यांचं ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे. भारत सरकारचं खूप मोठं यश आहे की तहव्वूर राणाला जो आहे हा भारतामध्ये प्रत्यर्पण त्याचं अमेरिकेकडून करण्यात आले आणि यानंतर या प्रत्यर्पणानंतर 26/11 हल्ल्यामागचे जे सूत्रधार आहेत ते आता उघड होणार आहेत आणि या 26/11 हल्ल्यामागं काय मोटिव्ह होता आणि कुणी कुणी या लोकांना मदत केली होती हे आता उघड होणार आहे. मित्रांनो, 26/11 हल्ला झाला 2008ला. 26/11 हल्ला हा नुसता हल्ला नव्हता, तर भारताविरोधामध्ये ISIने, पाकिस्तानने पुकारलेले हे एक प्रकारचं युद्ध होतं की एक पाकिस्तानमधून काही दहशतवादी भारतात घुसले, भारतात ती आर्थिक राजधानी मुंबईमध्ये घुसले आणि त्यांनी जो मिळेल त्याला गोळ्या घालण्याचं काम जे होतं हे मुंबईमध्ये केलं. ते आपल्यासाठी एक काळी घटना होती. 26/11 हा दिवस आपल्यासाठी काळा होता. मित्रांनो, ही घटना घडल्याच्या नंतर त्यावेळेस देशामध्ये काँग्रेस पार्टीचं सरकार होतं, महाराष्ट्रामध्ये सुद्धा काँग्रेस पार्टीचं सरकार होतं आणि यामध्ये जे सिक्युरिटीचं सर्वात मोठं जे फेलियर होतं हे काँग्रेस पक्षाचंच होतं, महाराष्ट्रामध्ये किंवा देशभरामध्ये सुद्धा. त्यानंतर काँग्रेस पार्टीचा एक लाडका पत्रकार अजीज बर्नी यांनी एक पुस्तक लिहिलं होतं, 26/11 हे RSS की साजिश. मुंबईमध्ये या पुस्तकाचं विमोचन झालं होतं. या कार्यक्रमाला काँग्रेस पार्टीचा नेता दिग्विजय सिंग होते, प्रसिद्ध डायरेक्टर महेश भट, पत्रकार हा बर्नी, त्यानंतर कृपाशंकर सिंग जे सध्या भाजपमध्ये ते, पण त्यावेळेस ते महाराष्ट्र सरकारमध्ये राज्यमंत्री होते, अबू आझमी होता आणि असे बरेच लोक ह्या कार्यक्रमामध्ये होते. आता या पुस्तकामध्ये पहिली ओळ होती की 26/11चा जो हा हल्ला झाला आहे तर ह्या हल्ल्यामागं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे आणि या पुस्तकामध्ये डायरेक्ट संघाच्या मोठ्या नेत्यांना टार्गेट करण्यात आलं. त्यामध्ये अशोक सिंघल जे विश्व हिंदू परिषदेचे सचिव होते, महासचिव, त्यांना, त्यानंतर संघाचे जे आता सध्या जे आपले सरसंघचालक आहेत आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मोहन भागवत यांना सुद्धा त्यामध्ये त्या पुस्तकामध्ये म्हणजे RSSला थोडक्यात बदनाम करण्याचं काम ह्या 26/11 RSS की साजिशच्या पुस्तकाच्या माध्यमातून ह्या बर्नीने केलं होतं. हे पुस्तक रिलीज झाल्याच्या नंतर याच्यावरती ज्यावेळेस वादंग उठलं त्यानंतर या बर्नीने माफीसुद्धा मागितली. पण मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की जर जे षडयंत्र या लोकांकडून केलं होतं की हिंदू आतंकवाद है ना, RSS की साजिश, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला बदनाम करायचं, हिंदू दहशतवादी, म्हणजे हा जो अजमल कसाब ज्यावेळेस तुकाराम ओंबळे साहेबांनी ज्यावेळेस त्याला गिरगाव चौपाटीवरती पकडला होता त्यावेळेस त्याच्या हातामध्ये एक लाल कलरचा धागा होता जो हिंदू बांधत असतो जनरली. आणि त्याच्याकडून जे आयडेंटिटी कार्ड सापडलं होतं, तिथं नाव त्याचं समीर चौधरी म्हणून त्याचं ते आयडेंटिटी कार्ड आणि त्याचे डॉक्युमेंट होते. त्या तुकाराम ओंबळे साहेबांचे कोटी कोटी आभार की त्या तुकाराम ओंबळे साहेबांनी जे अजमल कसाबला जिवंत पकडून खूप मोठं काम केलं की जेणेकरून हिंदूंना दहशतवादी ठरवण्याचं आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला बदनाम करण्याचं जे एवढं मोठं षडयंत्र या लोकांनी रचलं होतं, त्यापासून ते वाचलं. आता हे पुस्तक आल्याच्या नंतर त्या लेखकांनी काही वर्षानंतर त्यांनी माफी मागितली, पण जे विमोचनाला लोक होते त्यामध्ये दिग्विजय सिंग होते, तुमचा महेश भट होता, तुमचे कृपाशंकर सिंग होते, हे सगळे जे लोक होते ना, तर या लोकांनी या पुस्तकावरती स्पष्टीकरण दिलेलं नाही. आता दिग्विजय सिंग जे आहेत, हे दिग्विजय सिंग काय काँग्रेसमधले काय रस्त्यावरचे नेते आहेत का? की एक हिंदीमध्ये शब्द आहे आपला, छुटभैया नेता, तर दिग्विजय सिंग काय छुटभैया नेते आहेत का? अनेक वेळा मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री राहिलेत, संजय गांधी, राजीव गांधी यांच्याबरोबर त्यांनी काम केलं आहे, केंद्रामध्ये मंत्री राहिलेत, काँग्रेस पार्टीचे सध्या राज्यसभेचे खासदार आहेत, परत काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय महासचिव आहेत आणि इवन राहुल गांधी यांचे राजकीय गुरुसुद्धा हेच दिग्विजय सिंग आहेत. आणि हे दिग्विजय सिंग त्या पुस्तकाच्या विमोचनाच्या कार्यक्रमाला तिथं उपस्थित होते. त्यानंतर दिग्विजय सिंग यांनी या गोष्टीचं कधीही स्पष्टीकरण दिलं नाही की त्यांच्याकडे काय पुरावे होते, या बर्नीकडं काय पुरावे होते की RSSचा या 26/11च्या हल्ल्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे. त्यानंतर आणखी एक माणूस तिथं होता, तो म्हणजे महेश भट. महेश भटनी त्या पुस्तकाच्या विमोचनाच्या दिवशी भाषणसुद्धा केलं होतं आणि जो जो बर्नी होता, या बर्नीचं तोंड भरून कौतुक यांनी केलं होतं की महेश भटचं असं म्हणणं होतं की यांनी खूप धाडस दाखवले, हा जो अझीज बर्नी नावाचा जो पत्रकार लेखक होता, यांनी खूप धाडस दाखवले की त्यांनी सत्य बोलण्याचा प्रयत्न केला, असं महेश भटचं भाषण होतं. मित्रांनो, ज्यावेळेस हा 26/11चा हल्ला झाला, या 26/11च्या हल्ल्यामधला या तहव्वुर हुसेन राणाबरोबर आणखी एक मास्टर माइंड होता, तो म्हणजे डेव्हिड गोलमन हेडली. हा जो डेव्हिड हेडली होता, हा अमेरिकन पाकिस्तानी नागरिक, हा भारताच्या दौऱ्यावरती आलता पर्यटक म्हणून आणि यांनी भारतातून जी सगळी माहिती गोळा केली होती, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी हल्ले झाले ते त्या त्या ठिकाणचे व्हिडिओ फुटेज असतील किंवा त्या त्या ठिकाणचे जे फोटोग्राफ असतील, या डेव्हिड गोलमन हेडलीनी हे पाकिस्तानला जे लष्कर ए तोयबा, जे ISIचं जे सर्व जे दहशतवादी कारवाईमागं जे लोक इन्व्हॉल्व होते त्यांना यांनी प्रोव्हाइड केले ते. आणि या डेव्हिड गोलमन हेडलीबरोबर कोण फिरत होतं? या महेश भटचा पोरगा राहुल भट. ही गोष्ट लोकांना माहीतच नाही आहे. लोक या दृष्टीने लोक विचारच करत नाही की राहुल भट हा डेव्हिड हेडलीला जिममध्ये काय भेटतो आणि त्याच्यानंतर त्याला अख्खी मुंबई काय फिरवतो. म्हणजे या राहुल भटकडे एवढा टाईम होता का? याचा बाप एवढा मोठा डायरेक्टर आहे, हा या राहुल भटकडे एवढा टाईम होता का? हा एखाद्या अननोन माणसाला, एखाद्या फॉरेनरला, अमेरिकन पाकिस्तानी नागरिक असलेल्या व्यक्तीला अख्खी मुंबई फिरवतो आणि जो जो ज्या ज्या ठिकाणी हा राहुल भट त्याला दाखवतो ते फोटोग्राफ काढून हा डेडली पाकिस्तानमध्ये त्यांच्या आका बसलेले होते त्यांना पाठवलं. त्यानंतर हा 26/11 हल्ल्याचा प्लॅन होतो. आणि ह्याच राहुल भटचा बाप महेश भट हा काय म्हणतो, 26/11 ही RSS की साजिश.
मित्रांनो, हे खूप मोठं षडयंत्र होतं. आता तहव्वुर हुसेन राणा आल्याच्या नंतर याची एक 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 पानं जी आहेत हे आता उघडायला चालू होतील. पण मित्रांनो, एक गोष्ट आणखी एक तुम्ही लक्षात घ्या की अजमल कसाब याला जिवंत पकडणं, मी मगाशी म्हणलो की तुकाराम ओंबळे साहेबांचे जेवढे आभार मानावे तेवढे कमी. जर अजमल कसाब हा जिवंत नसता तर मित्रांनो, ह्या काँग्रेसवाल्यांनी, ह्या दिग्विजय सिंग आणि गँगनी हिंदू आतंकवादी हे जे हे एस्टॅब्लिश या लोकांनी केलं असतं, याच्यावर त्यांनी शिक्का मारला असता आणि 26/11चा हल्ला हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने केलेला आहे हे त्यांनी जाहीर करून टाकलं असतं आणि त्यांनी संघाच्या महत्त्वाच्या नेत्यांना अटक केली असती आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला ह्या लोकांनी बॅन केलं असतं, जर अजमल कसाबला तुकाराम ओंबळे यांनी पकडलं नसतं तर. आता ह्या पुस्तकामध्ये ह्या लोकांनी आता RSSला तर साजिश म्हणलंय, पण जे लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्व होते, जो हाफिज सईद याच्यामध्ये इन्व्हॉल्व होता, जे लष्कर ए तय्यबा याच्यामध्ये इन्व्हॉल्व होती, जे पाकिस्तान, जे ISI याच्यामध्ये इन्व्हॉल्व होती, या सगळ्यांना या लोकांनी या पुस्तकामध्ये क्लीन चिट देऊन टाकली. म्हणजे ज्या पाकिस्तानमधल्या फरीदकोटमध्ये अमीर कसाई, जो अजमल कसाबचा बाप होता, त्याला अमीर कसाई म्हणायचे, हा अख्ख्या फरीदकोटला माहीत होतं की हा अमीर कसाईचा पोरगा हा अजमल कसाब आहे. हा 3 वर्ष जो आहे हा घरातून बाहेर आहे आणि हा ज्यावेळेस 3 वर्षानंतर त्याच्या घरी गावी येतो त्यावेळेस तो त्याच्या आईला म्हणतो की मी काश्मीर फते करायला चाललाय. तो त्याच्या आईकडे काही पैसे देतो त्याची बहीण रुकैयाच्या लग्नासाठी आणि तो त्याच्या आईला सांगून जातो की मी काश्मीर फते करायला चाललंय. आणि जो अजमल कसाब मुंबईमध्ये दहशतवादी हल्ल्यामध्ये येतो आणि ज्यावेळेस या अजमल कसाबला तुकाराम ओंबळे साहेब पकडतात, मुंबई पोलिसांच्या हातावर चढतो, त्यावेळेस पाकिस्तान त्याला डिनाय करतं. पण त्या अख्ख्या फरीदकोटला माहीत होतं की अजमल कसाब कोण होता, या अजमल कसाबचा बाप आमिर कसाई कोण होता, त्याच्या बहीण रुकैया, ही सगळं माहीत असतं. आणि त्यानंतर 3 महिन्यानंतर ते अख्खं कुटुंब त्या फरीदकोटमधून गायब होतं. पाकिस्तानची गुप्तहेर संघटना ISI अख्ख्या कुटुंबाला गायब करते. हे पाकिस्तानच्या मीडियाने ह्या बातम्या दाखवल्यात. पाकिस्तानची मीडिया स्वतः त्या फरीदकोटमध्ये अजमल कसाबच्या गावात जाऊन त्यांनी हे रिपोर्टिंग केलेलं आहे. का फरीदकोटमध्ये काय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची एक शाखा होती का? तिकडे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक काय पाकिस्तानमध्ये आहेत काय? म्हणजे काहीही हिंदीमध्ये शब्द आहे ना, बिना सैर पैर की बातें या सगळ्या गँगनी केली. आणि हा जो आहे तहव्वुर हुसेन राणा, हा याचं प्रत्यर्पण झाल्याच्या नंतर या सर्व लोकांवरती, तहव्वुर हुसेन राणावरती आणि ह्या 26/11 जो RSS की साजिश हे जे पुस्तक ज्यांनी लिहिलं होतं अजीज बर्नी यांनी तर माफीच मागितली. याच्याकडे काही सोर्स नसताना कोणीतरी याला कागदपत्र पाठवलं, याच्यावरती यांनी पठ्ठ्याने अख्खं पुस्तक लिहून काढलं होतं. त्यानंतर यांनी तर माफीच मागितली. पण जे जे लोक याच्यामध्ये होते, ज्या नंतर ज्या ज्या लोकांनी पत्रकार परिषद घेतल्या होत्या, जे जे लोक भाषणं ठोकत होते महेश भट सारखे, त्या सर्वांवर सुद्धा कारवाई करायला पाहिजे NIAनी आणि ह्या आपले ज्या जेवढ्या एजन्सी असतील, या सर्व एजन्स्यांनी ह्या लोकांवरती कारवाई करायला पाहिजे. म्हणजे कशा पद्धतीने इकोसिस्टीम काम करतं की जो दहशतवादी हल्ला पाकिस्तानमध्ये शिजला, जो हाफिज सईद नावाच्या माणसाने, जो लष्कर ए तय्यबाने याचं सर्व नियोजन केलं, याचे हँडलर सगळे पाकिस्तानमध्ये बसले होते आणि ते भारतामध्ये कॉर्डिनेट करत होते. एवढे सगळे पुरावे असताना सुद्धा ह्या लोकांनी 26/11 ही RSS की साजिश नावाचं पुस्तक लिहिलं होतं आणि याचा शिक्का RSSवरती मारण्याचा प्रयत्न या लोकांनी केला होता. किती मोठं षडयंत्र मित्रांनो. आता ह्या षडयंत्रावरून पडदा उठणार आहे. तहव्वुर हुसेन राणाचं प्रत्यार्पण भारतामध्ये झालं आणि ही आपल्यासाठी खूप मोठी अचिव्हमेंट आहे. खास करून आपले जे नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर आहेत अजित डोवाल यांचं याच्यामागं सर्वात मोठं क्रेडिट आहे की जेव्हापासून नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर अजित डोवाल साहेब यांनी हे पद स्वीकारलं आहे, तेव्हापासून मित्रांनो आपण आपले इंटेलिजन्स असतील किंवा आपले जी आर्म फोर्सेस असतील किंवा जे कोवर्ट ऑपरेशन जे देश जगभरामध्ये सुरू असतात आपल्या एजन्स्यांचे, त्याला ताकद मिळालेली आहे. भारतीय ज्या एजन्सी आहेत, ज्या गुप्तहेर संघटना आहेत, त्यांना पॉवर या अजित डोवाल साहेबांच्या कार्यकाळामध्येच मिळाली.